उघड जरा बघा, ते पाणी ठेवू, ते पाठी बघ कुठं आहे. पी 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 लवकर इकडे चल चल, पी पाणी इकडे पी. लय पाड लागलाय वरची वरच्या, मस्त पाणी होतं लागतंय बघा. गार बसते आता निवांत. तुमचं तर दोघांचं वेगळंच झालं. पाणी हे केलं त्याला, केलं पाणी बस केलं ते. तर मित्रांनो आपण शेतात आलो, तुम्हाला तर काय माहित आहे. जरा म्हणलं विहिरीतलं पाणी बघा, विहिरीतलं पाणी बघा. का हिर विहीर आटली, उन्हाळा कसला पडलाय, पाऊस बी काय पड नाही राव. पाऊस पडायला लागतोय बघा, एवढा आता पाऊस पडायला लागतोय. विहीर बघा आटले, अवघड झाले बघा खरंच, काहीच पाणी नाही. आणि आपण आपल्या डाळिंबीची बाग आत्ता फोटो लागली, आपण बाग धरली, बागाला जरा पाणी कमी पडायला लागलं बघा. मला दाखवतो बाग फुटा लागली, एक नंबर फुटा लागली, बागेचं काय अडचण नाही. बाग फुटा लागली पण पाणी लागतं, पाऊस काय पडायला पाहिजे, पाऊस पडत नाही. पाऊस पडल्याशिवाय नाही मेळ खातो. पाऊस तेवढा पडला मग काय बरं आहे बघा. हे आपली बाग आहे बघा डाळिंबीची, डाळिंबीची बाग फुटा लागली भरपूर भरपूर, म्हणजे एक नंबर फुटा लागली. आणि कुठं तर कुठं तर कळी लागायला लागली बघा तुम्ही. बघा इथे लागायला लागली कळी, ही मादी कळी बघा. हो ही मादी कळी एक नंबर लागायला लागली, काय अडचण नाही बघा. एक नंबर बाग बी फुट लागली. आता हळूहळू कळी लागायला लागली, पण पाणी कमी पडायला लागले. तुम्हाला म्हणलं की मग आम्ही पाणी कमी पडायला लागल्यामुळं पाणी कमी पडायला लागले. आणि आता आपल्याला सोडायचं आहे औषध, सोडायचं असल्यामुळं वामा चालू आहे बघा नियोजन. औषध हलवा लागलाय वामा. औषध जरा कसं आहे ती पावडरमध्ये औषध आहे, त्यामुळं त्याला हे करावं लागतंय, त्यामुळं वामा लागला हवा. हिरगळ नाही नाही हिरगळ अजून. ती बोरचं का सरळ करा.
कुठला हे का?
हां कर, हां कर सरळ.
हे असा.
हां केलाय बघा, हां केलाय. हां करा करा, बोर चालू करा. हो बघ बरं औषध हलवून जरा एकदा हलव बरं औषध, बघ कसं किती राहिले.
विरगळ नाही काय थोडंफार? हा
काय ह्याच्यात अजून?
बा भरपूर म्हणजे ही बघायची ते एक पन्नास साठ एक झाडं गेली असतील बघा सगळी मिळून बागातले आपल्या. खोडकिडा असल्यामुळे जरा भरपूर झाडं गेली ती ते, त्यामुळे झाड नाही ती बघा, झाडं कमी आहे ती. इकडल्या साईडला आहे ती थोडी, जर मधल्या टप्प्यात तर जरा गेली बघा, कमी झाली. बोर ही पाणी निघतेच बघा अजून हेच.
ते मुलकाच अजून मुलकाच आहे का?
हलवावं लागतं रे हा, मग करत ती, तसं करत नाही. शे आता फिटकं बांधून मग बांधावं लागतं आता फिट. लाव बांधले तेवढं पाणी साठतंय तिथं मग. आधीच पाणी हिरत किती कमी जाऊ बघत ना. तसं हे करू नको, तसं ते करू नको, राहू तसं राहत पाहिजे पडते. पण दाव्यानं बांधावं लागल ते फिटू. मग जा पलीकडं. काय हे काय
आता दिलं नसतं.
औषध सोडायला चालू केले, पण काही विषय झाला तुम्हाला म्हणलेलं मग ते हा बोरचा विषय राहू लय अवघड व्हायला लागला, पाणी लय लागले पडायला. औषध सोडायला चालू झालंय.
हे डोकं म्हणजे नियोजन हो, काय तरी बी राव हे होय नाही, पॅक होत नाही झालं वाटलं लागलं. ते दावान लागतं ते काय बस नाही राव, लय राडा झाले व्हायला लागलाय. दावान लागते जाऊन तिथून तेवढं ते आणल्यावर बस वाट लागले, दाव घेऊन जायला लागते. आणि सगळं म्हणते बाई तिचं म्हणणं मला फिरायला सोडून नाही ते, तिला असल्या उन्हात कुठं सोडायचं, ही पोहून कसलं पडतंय बेकार, तिला वाटतं सारखं फिरू वाटतंय. आणि कसं आहे पावसाळा नाही त्यामुळं जरा त्यांचं हालच व्हायला लागले. झालं थोडंफार बंद, त्याच्यावर काय बंद होईल मला वाटत नाही. आणि कुठे गेला कोका आहे? ओके, कार्यक्रम झालेला आहे. आपण आता इथंच बसायला लागलो, मला असं वाटायला लागलं आता. म्हणजे इथं नाही, अशाच तऱ्हेने इथं बसावं, थोडी सावली दाटा इथं बसतो. इथं बसलं मग कसं झाडाखाली बरं असतं सावलीला.